नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूपच छान आणि चविष्ट अशी मेथीची भाजी. तर ही भाजी मी तूर डाळ टाकून केलेली आहे, त्याच्यामुळे फारच चविष्ट अशी लागते. चला रेसिपीला सुरुवात करूया. एकदम ताजी टवटवीत अशी एक जोडी मी मेथीची घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशी भाजी मला भेटलेली आहे. बाजारामध्ये अशा भरपूर आता मेथीची भाजी येत आहेत. तर आता ही आपण निवडून घेऊ. तर अशा प्रकारे मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. निवडून घेताना ही भाजी जास्त बारीक करून नाही घ्यायची आणि चाकूने पण नाही कापून घ्यायची, हाताने अशी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी स्वच्छ धुवून घेणे गरजेचे आहे, त्याच्यावरती धूळ वगैरे असते, त्याच्यामुळे 2 ते 3 पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. ही भाजी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे त्याच्यातले एक्स्ट्राचे पाणी निघून जाईल. भाजी निथळून घेणे गरजेचे आहे. ही प्रोसेस केल्यामुळे आपण भाजी करताना भाजीमध्ये एक्स्ट्राचे पाणी होत नाही. भाजीतले पाणी निथळते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तेल गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये 8-10 लसूण मी असा ठेचून टाकलेला आहे. लसूण ठेचून टाकल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. तर आता हा लसूण थोडासा तेलामध्ये परतून घेणार आहे. आता लसूण छान असा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जी भाजी धुवून घेतली होती ती टाकून घेऊ. आणि इथे मी अर्धा तास ही तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून घेतल्यामुळे त्याला शिजायला टाईम नाही लागत, ती पण याच्यामध्ये टाकून घेऊ. इथे तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी कुठलीही डाळ वापरू शकता, पण तुरीची डाळ खूप छान या भाजीमध्ये लागते. आता डाळ आणि भाजी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मेथीची भाजी खाण्याचे खूप सारे असे फायदे आहेत. थंडीमध्ये आता खूप छान अशी मेथीची भाजी भेटते, त्याच्यामुळे रोजच्या जेवणामध्ये अशा हिरव्या पालेभाज्यांचा जास्तीत जास्त समावेश केला पाहिजे. आता इथे आपली भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता ही थोडीशी शिजवून घेऊ. 1-2 मिनटं मी शिजवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आवश्यकतेप्रमाणे लाल तिखट टाकायचे आहे. जाडसर असे वाटलेले शेंगदाण्याचे कूट पण टाकून घ्यायचे आहे. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आणि आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने केलेली ही मेथीची भाजी खूपच छान आणि चविष्ट अशी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली होती. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. 1-2 मिनटं आपण शिजवून घेऊ. पालेभाज्या शिजवताना त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. पालेभाज्या ह्या अशाच पद्धतीने शिजवून घ्यायच्या आहेत.
तर अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा, जेणेकरून अशा सोप्या रेसिपी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपली ही भाजी शिजून तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर ही गरमागरम अशी भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. अजून तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोणती रेसिपी बघायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.